Amaltashवर आम्ही घेऊन येत आहोत एक खास अशी गोष्ट, आपल्या marathi रसिकांसाठीचा आवडता दिवस.
लाभले आम्हास भाग्य बोलतो marathi.
जाणून घेऊयात आपल्या marathi भाषेबद्दल बरंच काही.
मल्हार सुप्रिया रविराज पोवार.
छबीकडून आयोजित केलेला marathi भाषा गौरव दिनानिमित्तचा हा खास उपक्रम.
वाढणार नाही, प्रचारित होणार नाही, प्रसार होणार नाही, टिकणार नाही.
एक मोठं सरप्राईज तुमच्यासाठी वाट पाहतंय, तर हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. नमस्कार मंडळी, मी सुप्रिया पोवार. मराठीपणाचा गंध जपणाऱ्या आपल्या या marathi चॅनलवर सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर मंडळी, आपल्या सर्वांचा म्हणजे आपल्या marathi रसिकांसाठीचा आवडता दिवस म्हणजे सत्तावीस फेब्रुवारी marathi भाषा गौरव दिन. तर या दिनाचं औचित्य साधून amaltashवर आम्ही घेऊन येत आहोत एक खास अशी गोष्ट. amaltashवर आपण पाहणार आहोत असे काही खास मंडळींना आणि ऐकणार आहोत त्यांची मतं. मराठीवर त्यांचं नितांत प्रेम तर आहेच, शिवाय marathi भाषा संवर्धनासाठी सुद्धा ते मनापासून प्रयत्न करतात. चला तर मग भेटूयात या मंडळींना आणि जाणून घेऊयात आपल्या marathi भाषेबद्दल बरंच काही.
माझे नाव मल्हार सुप्रिया रविराज पोवार. माझ्या आईबाबांनी मला फुलोरा म्हणून शाळेत घातले. त्या शाळेचं नाव आहे फुलोरा. आणि आई माझी लवकरच ती शाळा दाखवणार आहे. त्यासाठी amaltashला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सौ नेहा विश्वनाथ ठाकूर. दरवर्षी आपण सत्तावीस फेब्रुवारी या दिवशी marathi भाषा गौरव दिन साजरा करतो. कविवर्य कुसुमाग्रज म्हणजे आपले लाडके वि वा शिरवाडकर यांनी marathi भाषेसाठी घेतलेले अथक प्रयत्न आणि त्यांचं योगदान लक्षात घेता त्यांचा हा जन्मदिवस आपण marathi भाषा गौरव दिन म्हणून साजरा करतो. मला एक गाणं खूप आवडतं, लाभले आम्हास भाग्य बोलतो marathi, जाहलो खरेच धन्य ऐकतो marathi. खरंच किती अर्थपूर्ण वाटतं ना हे गाणं. मला आजही आनंद आहे की आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये मी आजही आवर्जून marathi पुस्तकं वाचते, marathi गाणी ऐकते, marathi चित्रपट बघते आणि माझे विचार, माझी मत मतं लेखनाच्या स्वरूपात मांडण्याचा देखील प्रयत्न करते. असं म्हणा ना की मी माझं मराठीपण जपते. असाच प्रयत्न माझ्यासारख्या प्रत्येक marathi माणसांनी जर केला तर नक्कीच आपल्या marathi भाषेचा वारसा हा जपला जाईल आणि हाच खऱ्या अर्थी आपल्या marathi भाषेचा गौरव ठरेल. आणि असाच प्रयत्न amaltashही करत आहे.
नमस्कार, मी डॉक्टर अरुंधती भालेराव, प्रायोगिक नाटकाची दिग्दर्शिका, मोटिवेशनल स्पीकर, लेखिका. marathi टिकवायची असेल तर आपण सातत्याने marathi वाचलं पाहिजे. मराठीचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी मराठीशी संबंधित अनेक उपक्रम आपण राबवले पाहिजे. मुलांना वाचायची सवय दिली पाहिजे, केली पाहिजे त्यांना वाचायची सवय. आणि जे marathi आपण वाचतो ते वाचलेलं marathi आपण वेगळ्या विचारांना इतरांपर्यंत पोहोचवायला पाहिजे.
नमस्कार, मी गणेश रामदासी, दिल्लीतील शासकीय कार्यालय महाराष्ट्र परिचय केंद्र याचा प्रमुख म्हणून व निवृत्तीनंतर दिल्ली marathi प्रतिष्ठान या संस्थेचा संस्थापक सदस्य म्हणून मराठीच्या प्रचार प्रसारासाठी विविध कार्यक्रम आणि उपक्रम आम्ही राबवत आलो आहोत. घरात आवर्जून marathi बोलणं, मुलांना विविध प्रकारचं साहित्य, marathi साहित्य वाचण्यासाठी मुबलक उपलब्ध करून देणं, त्यांना लिहिण्याची सवय लावणं आणि त्यांच्या कानावर सातत्यानं marathi पडणं, याचा अट्टहास जोपर्यंत आपण बाळगत नाही तोपर्यंत marathi वाढणार नाही, प्रचारित होणार नाही, प्रसार होणार नाही, टिकणार नाही. आता marathi bhasha din येतो आहे, त्या अनुषंगानं amaltash जे उपक्रम राब राबवत आहे त्याबद्दल आपणा सर्वांना शुभेच्छा, marathi दिनाच्या शुभेच्छा.
माझे नाव डॉक्टर सर्वदा तुषार काटकर असे आहे. मी marathi भाषेची एक चांगली वाचक आहे, थोडंफार लिखाण करते आणि मला आवडतं marathi बोलायला, marathi वाचायला, सगळंच. marathi भाषा टिकवायची, जतन करायची किंवा तिचं संवर्धन करायचं म्हणजे काय? भाषेचं प्रवाही पण टिकलं पाहिजे. काळाच्या ओघात भाषेचे जे नवनवीन प्रयोग आहेत, नवनवीन बदल आहेत, ते भाषेने स्वीकारले पाहिजे. माझी कन्या तरुत्विका, हिला मी खास करून marathi अंगणवाडी शाळेत घातलेलं आहे की तिला ग म भ न या अक्षरांची ओढ लागू दे असं मला मनापासून वाटतं. भाषेचं प्रवाही पण टिकलं पाहिजे आणि भाषा पुढच्या पिढीपर्यंत सोपवली गेली पाहिजे असं मला वाटतं. आणि त्यात त्यातूनच भाषा टिकणार आहे, भाषा वाढणार आहे, तिचं संवर्धन होणार आहे.
तर मंडळी, या marathi रसिकांकडून आपल्याला कळालं आहे की त्यांचं मराठीबद्दलचं प्रेम, त्यांची मतं, त्यांचे विचार आणि त्यांची तळमळसुद्धा. तर मला तुम्हाला सर्वांना असं विचारायचं आहे की marathi टिकावी म्हणून तुम्ही तुमच्या बाजूने काय असे वेगळे प्रयत्न करता? कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. आता वेळ आली आहे अशा खास एका उपक्रमाबद्दल तुम्हाला सांगण्याची, जे आम्ही छबीच्या माध्यमातून तुमच्यासमोर घेऊन येत आहोत. चला तर मग पाहूयात छबीकडून आयोजित केलेला marathi भाषा गौरव दिनानिमित्तचा हा खास उपक्रम. आवडते तुला ही साडी? अगदी रोज नेसायला वेळ नसला तरी जेव्हा केव्हा नेसतेस तेव्हा तिच्यातलं सौंदर्य मिरवतेस नाही का? किंवा आहे अशी एखादी साडी जी तुझ्या आठवणीतली खास आहे किंवा तिच्या मागे खास अशी आठवण आहे? मग ती साडी तुझ्या आईनं दिली असेल, पहिल्या सणाला नेसली असेल, लग्नातली गोड आठवण असेल किंवा कुणाची तरी गोड भेट असेल किंवा दुसऱ्या कोणी नसली तरी तू तुझ्या स्वकमाईतून घेतलेली, तुझ्या ऑफिसच्या पहिल्या दिवशी नेसलेली किंवा खूप मोठ्या श्रोत्यांच्या व्यासपीठावर तू मिरवलेली अशी ती साडी आणि त्यामागची गोष्ट, तुझ्या भावनेची गोष्ट, तुझ्या कर्तृत्वाची गोष्ट ऐकायला नक्की आवडेल. येत्या सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या marathi भाषा गौरव दिनाला तुझं मराठीपण छबीसोबत साजरं करूयात आणि तुझ्या साडींच्या आठवणीचं एक नवं पान लिहूयात. चल तर मग हातात पेन घे आणि आमच्या पत्त्यावर तुझं पत्र पंचवीस फेब्रुवारीच्या आत आमच्यापर्यंत पोहोचू दे. तुम्हा सर्वांच्या पत्रांना आम्ही उलट टपाली पत्रही लिहू आणि तुम्ही जेव्हा केव्हा आपल्या छबीच्या दालनाला भेट द्याल तेव्हा आवर्जून एक गोड भेटही देऊ. चल तर मग लिहायला घे तुझ्या साडीची आणि मराठीपणाची आठवण आम्हालाही सांग. तर हा marathi भाषा गौरव दिन तुझ्या आठवणींनी साजरा करूयात. तुझीच छबी.
तर मंडळी, या उपक्रमाला तुम्ही खूप मोठ्या संख्येने सहभागी व्हाल अशी मी आशा करते. चला तर मग भेटूयात नव्या व्हिडिओत नव्या कल्पनेसह amaltashच्या सावलीत. धन्यवाद.